नमस्कार मैत्रिणींनो, ariwork by Vaishnavi या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत डबल चैन स्टीच ही कशी टाकतात आणि ती कुठे कुठे वापरतात. चला तर मग आपण बघूया डबल चैन स्टीच कशी करतात. आधी मी सगळ्यात प्रथम पहिली चैन स्टीच टाकून घेते. ही मी घेतली आहे प्रोफेशनल नीडल आणि आता मी आधी पहिली चैन स्टीच टाकून घेते. आता हे बघा, पहिली चैन स्टीच ही टाकून झाली आहे. आता काय करायचं, आपल्याला दुसरी चैन स्टीच टाकताना इथे आपल्याला एक छोटासा टाका घ्यायचा शेजारी असा आडवा, बरोबर त्या चैन स्टीचच्या शेजारीच आपल्याला असा टाका घ्यायचा. आणि आता आपण या बाजूला चैन स्टीच करत आलोय, तर आपण आता उलटा बाजूला चैन स्टीच करणार आहोत, त्याच्या विरुद्ध बाजूला ही असे. या बाजूला अशी चैन स्टीच करत जाणार आहोत आपण. आणि डबल चैन स्टीच ही आपण आपल्या ब्लाऊजच्या गळ्याला आणि ब्लाऊजचे जे स्लीव्ज असतात बॉर्डर, त्यासाठी आपण डबल चैन स्टीच करतो. आणि आपण डबल चैन स्टीच का करतो, कारण जे ब्लाऊज जे ते आपले टेलर असतात ब्लाऊज शिवणारे, त्यांच्या हातातून चुकून आपण ह्या चैन स्टीचच्या वरती आपण इथे वर्क करणार असतो आणि चुकून जर कट करता करता ब्लाऊज कट करता करता ते वर्कला पण कात्री लागू नये किंवा धागा कट होऊ नये वर्कचा, यासाठी आपण हे बॉर्डर म्हणून डबल चैन स्टीच टाकत असतो.
डबल चैन स्टीच टाकल्याशिवाय ब्लाऊजचं वर्क करायचं नाही, त्यामुळे आपल्या वर्कला एक प्रोटेक्शन राहतं आणि डबल चैन स्टीच टाकल्यामुळे आपले वर्कचे जे धागे असतात ते पण कट होत नाही. जर ते धागे आपले दोरा कट झाला वर्कचा तर ते वर्क सगळं निघतं, म्हणजे मणी सगळे निघून जातात जर धागा कट झाला तर. त्यामुळे आपण नेहमी वर्क करताना डबल चैन स्टीच टाकून मग त्याच्या साईडनी साईडनी म्हणजे जे गळ्याची गळ्याला तुम्ही वर्क करणार असताल त्याच्या साईडनी वर्क करायचं आणि स्लीव्जला वर्क करणार असताल तर स्लीव्जच्या खालच्या बाजूला डबल चैन स्टीच टाकून नंतर वरच्या बाजूला आपल्याला डबल वर्क करायचं आहे, म्हणून आपण डबल चैन स्टीच टाकत असतो. आता हे बघा, आपले डबल चैन स्टीच ही झालेली आहे आणि आपल्याला शक्यतो या चैन स्टीचच्या शेजारीच जवळच आपल्याला टाके घ्यायचे आहेत, जेणेकरून त्या दोन दो दोन्ही चैन स्टीचमध्ये अंतर राहणार नाही, ते जवळजवळ नीट दिसतील. हे बघा, आता मी इथे एंड not घेते. ही झाली आपली डबल चैन स्टीच.